काय म्हणून राहिले आहे अव काही नाही बबिता आज वावरात जा लागते तर नऊ वाजता पोचन मी वावरात तर त्या हिशोबानं स्वयंपाक बनव म्हणत होती नऊ वाजता मला टच व्हा लागते ना आज बाय हाय कापूस वेचाले सांगतल्या तर जाईन म्हणत होती लवकर तर बनव मग दोनक पोळ्या बनवून दे आणि कायची भाजी बनवून घे ठीक आहे नाही बनवून देतो ना मी पोळ्या बनवायला काय टाइम लागते काय पटकन तो पोळ्या बनवून देतो मी पाच मिनिटात बेसन बनवून देतो नाही तर घाई आहे तुम्हाला सोयाबीनच्या वळ्या बनव बातच बनते लागत नाही बनाले आणि मग तुमच्यासाठी बनवत राहो आरामात काय बनवायचं वरण भात भाजी पोळ्या हा आरामात बनवजो ठीक आहे ना बनवून देतो ना हो तर मी तिकडे जाऊन पाहतो प्रीतीच्या जा घरा इकडे येते का नाही येत काल तर हाव म्हणत होती ते येईन म्हणे काकू पण अजून एक वेळा जाऊन पाहतो मन गिन बदलंत जाऊन पा

कामाले गेली बातच गेली काय रे उठल्या बरोबर मले तर म्हणे काकू नवक वाजता निघो म्हणे बातच गेली ये गे, कापूस वेचाले उठल्या बरोबर गेली काय किलोचा कापूस आहे तर एवढ्या लवकर गेली काय रे तू आई कापूस वेचाले अन खंदोळे वंदोळे नेले तिला कापूस वापूस भरायला कट्टे वट्टे काही चुंबड्या चांबड्या नाही कापूस वेचा नाही गेली मिरच्या नाही रे मिरच्या काय कापूसच वेचाले गेली असन अं मायास्त वावरात सांगतला कापूस वेचाले काल किलोच्या कापसानं हा हाव म्हणे ना तू माय कापूसच वेचायला गेली असन तुला काय माहित आहे नाही ना आजी मिरच्या तोडायला गेली ना मैया ये मला माहित ना मिरच्या तोडायलाच गेली ते अम्मादास काकाजी आहे ना त्याच्या वारात गेली मिरच्या तोडायला मैया ये तिकडे ते मंदा काकू आहे आणि त्या लता काकू आहे अशा चार पाच जणी आहे मिरच्या तोडायला गेल्या असं आहे मग प्रीतीचं काम हा काल म्हणत होती म्हणले येतो काकू येतो काकू हा सकाळी सुसेत तू म्हणे दहा रुपये किलोनं हा गेली तिकडे मिरच्या तोडाले काय मी काय फुकट सांगतलं होतं का काय बघा तिले कापूस चालले मी तर पैसे देणारच होती ना लय काय रे नाही झाला आता असं थांब बर जाऊनच पाहतो ह्या प्रीतीचे काढतोस ना मी हा हाव हाव म्हणते आणि इकडे तिकडे पैतेत मग येवाच नाही पहिलेच म्हणून द्या काकू येत नाही बा म्हणून हा असं काम आहे यायले सांगा ह्याही भाव खाते इकडे तिकडे पै होते कुठे निघाले म्हटलं तुम्ही कुठे नाही काकू इकडे जाऊन राहिलो आम्ही अंबादास काकाजीच्या वावरात मिरच्या तोडाले काल आले होते ते संध्याकाळी घरी अन मानस लागले ज्या मांग भिल्ले माया चालनो व प्रीती चालनो व प्रीती मिरच्या तोडून दे दोनच दिवसाचं काम आहे म्हणे तरी त्याने म्हटलं मी काकाजीले का काकाजी काकूच्या वावरात चालली बा कापूस वेचाले किलो ना तर नाही म्हणे थांबून जाय म्हणे शांतबाईने थांबा लावतो म्हणे मी तुम्ही पहिले माया वावरात चला म्हणे हाव काय तो तुम्हाला हे नाही समजतो आ, हो लता तुले नाही समजत काय होका तर घेतलाय गड्या शांता काकूच्या वावरातला इकडे कसं जाव काय जाव हां असं करावं लागते काय होका घेऊन घेता दुसऱ्या जाता कामाले आता प्रीती मने चाला लता बाई तर मग मी काय यक्ती काय तुमच्या वावरात त्याच्यानं म्हटलं चाल गड्या इकडे साडेतीनशे रुपये रोज देते तो दोन दिवसात होऊन जाते म्हटलं सातशे रुपये त्याच्यानं चाल म्हटलं दोन दिवस तोडून देऊ दिव मिरच्या अहो तो साडेतीनशे रुपये देते अंबादास भाऊ मग मी काय कमी देऊन राहिली होती काय तुम्हाला म्हटलं होतं तुम्हाला दहा रुपये किलो देईन बा हा तर तुम्ही किती कमावत होते दहा रुपये किलो न चाळीस किलो जरी कापूस वेचला असता तुम्ही तर तुमचे चारशे रुपये नाही झाले असते काय हा पन्नास किलो वेचला असता कापूस तर पाचशे रुपये झाले असते तुमचे हो ते बरोबर आहे काकू आमचे झाले असते पण किती घाई घाई ना वेचा लागते कापूस जेवण करायला फुर्सत नाही भेटत आ वेचारी वेचा रे वेचा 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 ना बसाले भेटत ना उठाले भेटत आ लोभी ना सारखे काय पैसे झाले पाहिजे माझा जास्त कापूस भरला पाहिजे त्याच्याने हात पाय पूर्ण ओरपंडे वारपंडे येऊन जाते हाताने त्याच्याने म्हटलं इकडे मस्त आरामाचं काम आहे मेचा तोडणं आहे साडे रुपये रोज देते आ घाई घाई ना तोडायने लागत हो त्याच्यानं म्हटलं नऊ ते पाच महिने ठीक आहे म्हटलं मग इकडे जाऊ हा काय नऊ ते पाच आता तुम्हाला बसू देते ना एक एक घंटा बसू देईन तुम्हाला अंबादास त्याच्या वावरात जाऊन राहिले तर हा किलोचा कापूस राहते तर काही मना बोला लागते काय हा आपल्याच मतानं बसा लागते आपल्याच मतानं उठा लागते हा स्वतःच्याच मतानं जेवण करा लागते अ किलोचं कापूस तर ते अंगावरचं काम आहे अ जेवढं तुम्ही कराल काम तेवढे तुमचे पैसे बनन असं तर आहेच नाही तुम्हाला रोजानं ना म्हटलं मी चिडचिड करतो तुम्हाला बसू नाही देत उठून नाही देत की पाणी नाही पाजत आ असं काही आहे काय करतो काय मी चिडचिड लावतो काय तुमच्या मांग तरी बी अशा करता काय हो तुम्ही तसं नाही आहे काकू तुम्ही चिडचिड नाही करत पण म्हटलं आता 300 रुपये रोज 350 रुपये रोज भेटून नाही लावा तो दोन दिवसाचं काम आहे तर काढून घ्या मग तुमच्या वरत तो येणारच ये होतो ना आम्ही येणार होतो हे नाही तुम्ही आज येणार होते माझ्या वावरात आ होका घेतला रोजही कबूल केला तुम्ही आ किलोचा म्हटलं तर हो ठीक आहे येईन खालीच आहे बोलल्या ना तुम्ही आ मग मला असं म्हणायला पाहिजे होतं का दोनक दिवस थांबून जाबा हा मग मी पाहिन मी येतो हा मले हो म्हटल्यावर तुम्ही दुसऱ्याच्या वावरात जा जाता मग मले राग नाही येणार काय एक तर मला बाया नाही भेटून राहिल्या आणि भेटल्या तर अशा हो म्हणते आणि दुसऱ्या दिवशी नाही म्हणते हो का घेऊन तसं नाही आहे काकू आता तुमच्या वरातला पहिलाच येत आहे तर म्हटलं कापूस काही बरोबर फुटला नसेल आमचा रोजही पडला पाहिजे बा त्यांशी बना पाहत होत अजून म्हटलं तुमच्या वरातला कापूस बरोबर फुटायचा आहे पाच सहा पाच सहा सात आठ सात आठ गोंड्या फुटल्या म्हणता आणि मग किलो न परवडत नाही ना सा, त्यानं म्हटलं आपला झाला पाहिजे रोज अव काल सांगाले पाहिजे मग काकू आम्ही किलोनं नाही येत बा रोजानं सांगा आम्हाला तर रोजानं लावल्या असत्या ना, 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 ना तुम्हाला होती काय का, का तुम्ही किलो नस या म्हणून रोजानं येत या अनप्रीती प्रीती तुला कोण म्हणते सात आठ सात आठ बोंड्या फुटल्या म्हणून माय वावरात आ गेलती काय तू वावर पावाले चाल बरं तुले वावर दाखवतो किती कापूस फुटलाय तर माय वावरात हा किलो न येस न होते म्हटलं एवढा कापूस फुटलाय सांगितलं बिंगतलं कोणी नाही पण मी म्हटलं पहिला येता होईन तर पहिला येता जास्त नाही फुटत ना काकू त्याच्यानं म्हटलं राहू द्या अजून दोन दिवसानं चांगला कापूस फुटन आशा अनप्रिती आशा म्हणून राहिली मी बिल्लता अनप्रिती खरंच आज मले तुमचा राग आला पण खरंच सांगून राहिली आ असं नाही करायला पाहिजे होतं तुम्ही दोघीनं माया सांग माया विश्वास तोडला म्हटलं तुम्ही आ खरंच सांगतो ना मी म्हणतो चांगल्या गड्या चांगल्या गड्या सांगावायला कामाले तर येते आ मी तुमच्यावर भरोसा करत होती पण आजच्या बाळात तुमच्यावर भरोसा नाही राहणार खरंच सांगतो ना मी तुमच्यावर भरोसा नाही ठेवणार मी काकू काय म्हणता मग तुमच्याच आवारात येतो चला कापूस वेचून देतो नाही जात आम्ही तिकडे सांगून देईन का नाही येऊन राहिलो म्हणून हो काकू नाही जात आम्ही तुमच्या स्वारात येतो गुस्सा नका करू तुम्ही राग नका मानू चाल तुमच्या स्वारातला कापूस वेचून देतो अमाय तुम्ही दोघी जणी तिकडे जाण तर मग मी काय एकटीच जाऊ काय वा मिरच्या तोडायला किती तोड आण आम्ही राहू द्या नका येऊ आता तुम्ही जिकडचा होका घेतला तिथच जा नका येऊ तुम्ही जाली येवाच बरोबर चंद्रकला येऊन राहिली मी चंद्रकला घेऊन जातो जा तुम्ही मिरच्या तोडाले जा राग आला भाई तर बरोबर आहे ना मग तर येणार आहे तुमचीच गलती आहे ना हाव कायले म्हणता मग जावाचं नाही राखत अंबादास काकाजीला म्हणाले पाहिजे दोनच दिवस थांबून काकाजी का घेतलाय का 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 हो का बा कापूस असं करायला का? हो बिचारे म्हणजे आमचं चुकलं नाही काय असं नाही करायला पाहिजे होत काल मी बी बस स्टँड वर हो काकू येईन काकू तुमच्या स्वावरात येईन खालीच आहे म्हणत होती मी अन म्हणत असता बी पलटते काय करतो मग लता बी काय करतो काय आता चाल मिरशात तोडाले आता काय करायचं राहिलं दोन दिवसाच्या मिरच्या म्हणते आता मिरच्या काढून देऊ आणि जाऊ मग शांता काकूच्या वावरात आ बोलो काही का करू मला चांगलं नाही वाटून राहिलं पण आता काकू असे नाराज होऊन गेला तर हे काका जी दिन पालतो माझ्या मागं लागले चालणं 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 येऊन बसते ना असं होते मग झगडे लागून जाते वावर वाले चांगलेच राहते आणि मजूरच वाईट बनवून जाते मजूर काय नाही वाईट बनते तू वाईट बनली आता तुला काय शांता काकून म्हटलं होतं काय तू होका घे म्हणून हा आणि काका का, ते काकाजी आले तू या घरी सांगाले अंबादास काकाजी मिरच्या तोडाले तर काय जबरदस्ती म्हणत होते काय उचलून नेत होते तुले आता फोर्स तर कोणी करते चालव काढून का, का, ने हा मग काय हावच म्हणून द्या लागते काय खाली असल्यावर हा म्हणा लागते पण होका घेतल्यावर तू होका घेऊन राहिली मग कमालची नाही आहे काय तू हा तुच गलती आहे ना असं नाही करावं लागत प्रीती तसे तो, तो कोणी मागे लागते व हो। चालता काय चाला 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 माया वावरात काम काढून द्या हा काम काळा पुरते कोणी बी गोड गोड बोलते असे तू या तर हो काकाजी येतो काकाजी चाटीत गेली तू तु। पण तुला हे नाही समजलं का काकूला हाव म्हटलाय गळ्या तर म्हणते का, का थांबून का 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 ना काकाजी पहिले कापूस वेचून हो द्या किती दिवसाचं काम आहे ना काय नाही मग येतो बा आम्ही दोन चार दिवसा बाद नाही तर पहा मग तुम्ही गावात दुसऱ्या बाया अर्जंट आहे तर आ अशी म्हणते ना हा मी म्हटलं कापसाचं काम आहे आणि किलोच आहे बा त्याच्यापेक्षा मग तिकडे साडेतीनशे रुपये रोज देते आणि टेन्शन नाही ना काही नाही त्याच्यानं म्हटलं चला पैसे कमावून घ्या दोन दिवसात सातशे रुपये होईल ना ते ह्या मी इकडे हा म्हटलं हो पण तिकडे दहा रुपये भेटून राहिले होते ना दहा रुपये किलो ते चाळीस किलो जरी कापूस वेचला असता पण तर चारशे रुपये झालेच असते आणि आपण तर असं आहे का चाळीस बेचाळीस पंचेचाळीस आरामात वेचतो एका दिवशी नाही तर काय मग बरं जाऊ द्या आता हा म्हटलं तर चला मग आंबादास काकाजीच्या स्वारात चला दोन दिवसाचा मिरच्या आहे तर दोन दिवस मिरच्या तोडून देऊ आणि मग जातो मी शांता काकूच्या भेटीले माफी मागा आणि लावा म्हणा आता मला माहिती चूक झाली बरं चाल मग हो हो काय हो कापूस नाही फुटला काय या कापूस नाही तर काय होय प्रीतीले कापूस नाही फुटला म्हणते काकू तुमच्या वावरात <laughs> तिले म्हणते शांताबाई कापूस नाही फुटला म्हणा बोंड्या तोडायला चाल अशी काही बोलली तू हा बोंड तोडून घेऊ म्हणा कापूस नाही फुटला एवढा लटपट कापूस फुटला या दोन्ही हातानं लब लब, लब येते तरी म्हणते कापूस नाही फुटला हो ना हाव म्हणते ना येत नाही अशा या दोघी जणी आता तर याच्या पुढे प्रीतीले सांगणारच नाही मी हो नाही काय आल्या असत्या तिघी जणी किती मोठा कापूस बेसण झालं असतो आपल्याला ना नाही वाच नाही ना, दोघी जणी न होते काय दोघी जणीला तर हप्ताच भर लागन आ, हा आता ह्या तिघी जणी आल्या असत्या तर पाच जणी झालो असतो आपण हा तर तीन एक दिवसाचं काम होतं मग हो आपल्या दोघी जणीला तर टाइमच नाही तर काय न म्हणते कापूस नाही फुटलाय मग परवडत नाही मग हाताले रुतते हा अशी म्हणत होती मले जाऊ दे ना शांताबाई नाही आली तर नाही आली काय तिच्यानं अडून राहिलं काय हां करू ले काय थोडं थोडं करू ह्या भरात होऊन जाते अजून पाहिजे भेटन पहा लाग संध्याकाळी घुमून आज आता प्रकाशचे बाबा बाईन तर त्यालाच पाठवा लागन संध्याकाळी अरे हो रिंकूले नेऊन दिलं तर येव आहे ना हो होवायच आहे ना आज येईन आता संध्याकाळ पर्यंत येऊन जाते रात गीत नाही म्हणा जास्त दिवस नाही थांबणं परवडत ना आता वावराचे काम धंदे चालू आहे तर आणि इकडे गौसोला बी पेरायचा आहे हो आता कामाची भरदळच आहे ना आता कुठं थांबणं परवडते पाहून पण हे येते उन्हाळ्यात परवडते पाहून पण जाणं राहणं नाही तर काय मग भारी आहे पण शांताबाई कापूस हा तर ओलीताचा कापूस आहे ना त्याच्यानं भारी तर लागणारच आहे आता पाणी ओलण चालू आहे ना हो हो वजनी कापूस आहे ना सुरुवातीचा कापूस वजनीच राहते मग ते एंडिंग एंडिंग मार्च एप्रिल महिन्याचा कापूस हलका राहते एप्रिल महिन्यात नाही राहत मग भारी नाही नाही मग नाही राहत अन पाय आता एवढाच कापूस वेचला तर भारी लागून राहिला मला पंधरा किलो असन हा पंधरा किलो वजनावरूनच समजते ना किती काय काय आहे आता दरवर्षी कापूस वेचू नाही आपण किलोचा कापूस तर आपल्याला अंदाजच समजते हो असं नस ना आता अंदाजच समजते नाही तर काय मग आल्या असत्या आता माया वावरात हां तर पन्नास किलो तर आरामात वेचत होत्या त्या नाही काय तर पाचशे रुपये रोज नाही पडला असते त्याच सकाळपासून नऊ वाजतापासून तर साडेपाच वाजेपर्यंत पाचशे रुपये तर नाही सांगता बाई पण चारशे रुपये तर आरामात कमात होत्या त्या चारशे साडेचारशे रुपये होतच होते चार्शे, चार्शे ना त्याचे नाही तर काय मग असे आहे काम सांगाव तर कामाला नाही येत आणि मग का कामाले नाही सांगत आ असं राहते मग यायचं हो नाही तर काय होका येते तर येणाऱ्या होकाले लात मारते जाऊ दे पाऊ ल ले, होईन तेवढा होईन कापूस वेच वेच नाही तर काय मग आता जेवढा होईन तेवढा काले जेवण जेवण करत काय थांबून ना आता एवढी पात पुरून देऊ आता राहिलंच किती दोन चार झाडं आहे एवढी पात पुरून करून घेऊ आणि मग जेवण करून घेऊ नाही तर काय मग जेवण काय कधी करणार आहे आताही करणार मग करणार आहे ना हो जेवण केल्यानं थोडीशी ताकद येते नाही तर गडल्या गडल्यासारखं लागते ना मग जेवणाचा टाइम होऊन जाते तर वेळेवरच जेवण केलं पाहिजे नाही तर काय मग तर एवढी पात करून घेऊ आणि मग जेव्हा हो बस बाई प्रीती मंदा पाणी पिऊन घ्या ना पाणी घेऊन आलो मी पाणी पिऊन घ्या म्हटलं

चला बसा पुरून या आता दोनच झाड राहिले दोन चार झाड आणि बसा जेवण आले हो नाही तर काय थोडा लवकर लवकर घेऊन घ्या हा घेऊन घ्या मग जेवणच कर नाही पाहून घ्या ना मिरच्या किती पिकल्या मी काय खोटा बोलत होतो काय बाई प्रीती हा मिरच्या पिकून राहिल्या होत्या माझ्या वावरातल्या त्याच्यानं घाई केली बा मी मिरच्या तोडायची काकाजी बरोबर आहे तुमचं मिरच्या पिकून राहिल्या पण आम्ही बसलो नाही ना आलो त्यापासून आमची आता चालूच आहे आणि त्याच्यातला त्याच्यात पिकल्या मिरच्या अलग तोडा आणि हिरव्या मिरच्या अलग तोडा हा अलग तोडण्या ठेवणार टाइम नाही जात काय नाही तर काय मग ते भक भक तोडणं ठेवणं ते जमते अलग अलग तोडणं टाइम जाते त्याच्यात नाही तर काय मग नाही तर तो आम्हाला तोडा लावून देते ना दोनक जण सांगू दोनक, दोनक, दोनक माणसं सांगू अलग करून टाकते मिरच्या सारखं आहे ना भाई तुम्ही अलग करणं काय आणि ते अलग करणं काय सारखंच आहे म्हटलं टाइम तर तेवढाच लागणार आहे पण हे सोपं जाते आपण अलग अलग मिरच्या ठेवतो तर टाइम वाचते तुमचा ठीक आहे ग लोक लोक हातुरकून मला तर भूक लागली हो मला भूक लागली घ्या मग लवकर लवकर लोक हातुरकून तोळा ना बसा जाय वाले हो वा। कुठं इथंच बसान काय तुम्ही इथंच बसत असान तर डब्बे आणून घेतो म्हटलं इकडे विरी ज्वारचे डब्बे घेऊ नका काकाजी घेऊन या इथं जेवण करतो नाही इथं पाठीवर बरं बरं काय व कशा होई आंबा काकाजी हा आता डब्बे तिकडे झाडा खाली ठेवले मस्त हा इथं कचरा काडी कसं बसा इथे पाणी घेऊन आले हुशार आहे म्हणजे मनात असं अजून तिकडे येईन जेवण करण टाइम पास होईल त्याच्यानं म्हणत असं इकडेच घेऊन जातो मी हो पाणी घेऊन आले आता डब्बे आणून देते आपले हो नाही डब्बे डबे आणायला जाईन आणि तिकडे जाऊन बसन आणि लपून पाहिन यायच्या पाता पुरल्या का नाही पुरल्या पाता पुरल्या का नाही पुरल्या बरोबर पाहिजे पाठ पुरल्यावर बरोबर ये तोपर्यंत येतच नाही ना हुशार आहे ना बुडा हुशार आहे नाही तर काय मग हुशारच राहायला लागते काका जीवानी साडेतीनशे रुपये रोज देते, देते आपली वाट्या हो तिकडे किलोच्या कापताना गेलो असतो तर मस्त आपल्या मनमर्जीनं पाचक मिनिट बसलो असतो उठलो असतो पाणी प्या जेवण करा